पैठण शहरात नगर परिषद निवडणुकीचा धुराळा दिवसेंदिवस वाढत असून सर्वच पक्षाचे उमेदवार प्रचारात अत्यंत व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 9मधून सचिन काळे हे भाजपची उमेदवारी घेऊन निवडणूक मैदानात उतरले आहेत. पैठण शहराचे माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे नेते सूरज लोळगे यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 9मधून भाजपचे उमेदवार सचिन काळे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली. भाजपचे उमेदवार सचिन काळे यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित होणार असल्याचे राजकीय जाणकारांमधून बोलले जात आहे. भाजपचे उमेदवार सचिन काळे भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते असून त्यांना सामान्य जनतेच्या प्रश्नाची जाणीव आहे. याच भूमिकेतून प्रभाग क्रमांक 9मध्ये काळे यांनी अनेक विकास कामे केली असून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवले आहेत. त्यांचे कार्य उल्लेखनीय असल्याने या निवडणुकीत मतदारांचा सचिन काळे यांना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 9मधून काळे यांच्यासह नगराध्यक्षपदाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ मोहिनीताई सूरज लोळगे यांना मतदारांनी प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन माजी नगराध्यक्ष भाजप नेते सूरज लोळगे, भाजपचे ज्येष्ठ नेते तुषारभाऊ शिसोदे यांनी केले आहे. दरम्यान नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवार सौ मोहिनीताई लोळगे, सचिन काळे यांनी प्रचार कार्यात जोरदार मुसंडी मारली असून या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकारांमधून बोलले जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.